Hi guys, good morning. आज ते म्हणतात तूच व्हिडिओ बनव, म्हणून मी आज व्हिडिओ बनवायला लागले. बघा माझा फर्स्ट व्हिडिओ म्हणजे मला येते का नाही तुम्ही कमेंट करून सांगा, कारण मला आज व्हिडिओ बनवायला सांगितलंय त्यांनी. ते म्हणजे तूच आज काय काय बनवायचं तुला, जसं बनवायचं तसं बनव, काय बोलायचं ते बोल. तर मग बघा आज माझ्या व्हिडिओची पहिली सुरुवात आहे. तर
इकडे चल, मला दाखव, चल.
हे बघा हे काय करतात आपण बघू आता. काय करतात तुम्ही?
विराज आहे ना बर्फ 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 मागत होता.
हा हा ते बघा, ते दादूनी काय केलं, बर्फ मागितला होता, बर्फ मागितलेला होता.
इकडून उजड्यात उजड्यात इकडून इकडून उजड.
तर
अहो हा आहे ना, मग येतो येतोय दुकानात मीच येतो.
बघा त्याने बर्फ मागितला होता. तर ही अशी बर्फाची ही झाली.
काय बर्फ निघत नाही, डब्याचं तोंड बारीक आहे ना.
हा हा बघा हे लई गार लागतंय बघ.
यो विराज पुढं नीट दाखव, पुढे थोडं पुढं सरक ना, म्हणजे मी तर दिसतो.
तर ते हे बघा, तर बघा
पुढं सरक थोडं. मी गिऱ्हाईक घेऊन येतो. काढला आता विराजला देतो रे.
काय केलं दादूनी, कशाला?
विराज मागत होता बर्फ, असं खेळायला तर माझे गोल गोल बर्फ आहे ना असं चकली, तर फ्रीज मध्ये ठेवलं पाणी, त्याला काहून का आवडतो लय बर्फ, लय आवडतो.
हा ते बर्फ खातो बर का. त्याला बर्फ आवडतो, ते बर्फ खातो.
हा, तू बघ बरं
मग त्या सर्दी बिर्दी व्हायची उगाच त्याला बर्फाने.
हा मी
तर मी त्यांना त्यांना सांगते की बर्फ त्याला देऊ नका, ठेवून देतो.
खेळत होता रे. बरं तू ही कर, मोटर चालू बघ बरं, मी दोन बादल्या आणायच्यात मला.
आणि तुम्ही हा चला मी मोटर चालू आहे का बघते. तुम्ही पाण्याला चला.
हा आवाज दे मला जर चालू असते तर, किंवा पाणी आहे का बघून ये.
हा मी पाणी आपल्याला आणायचे, चल पटकिनी रानात चल. तेव्हा तेव्हा विराज काय म्हणतोय, मम्मी थांब हात धुवून येतोय मी. तर आपण तोपर्यंत थांबते मी त्याला घेऊस. तर बघा दीदीची मम्मी काय करतात, भाजी, त्यांची भाजी चालली आहे. मस्त भाजी केली. कशाची भाजी केली ताई? कशाची भाजी आहे? मेथीची भाजी केली, मेथीची.
मला काय घेते माहित पण किती आवडतात.
मस्त दादून ती मोटर चालू झाली. ती मोटर चालू झाली का? नाही, मोटर नाही चालू केली, टाकीतून पाणी आणते. तर बघा दादू आलाय माझ्या माग. चल पाणी आणाय गेलते ही. चला दादू, आपल्या गुलाबाला लयच मस्त फुलं आलंय रे.
कोणते?
हा बघ बघा, तर असं गुलाबाचं झाड आहे, इतकं मस्त फुलं आलंय झाडाला. हे बघा कुठं गेलं दादा आपलं गुलाबाचं? इकडे ये पिल्लू, हट हट, याला हाण रे, खाऊन घेईन ही. हा बघा गाईस, मस्त किती मस्त फुलं आले तर बघा. तर हे बघा हा विराज आहे, पाणी नेत होते दादूच्या पप्पा ते दोघांनी पाणी घेऊन गेले. विराज काय करतोय, काय करतोय तू विराज, काय करतोय? काय विराज ते आंबा आहे बघू. बघा कुठे गेला रे आंबा? घे ना.
बघा तो आंबा दाखवितोय. म्हणजे हो का आमच्या झाडांना अशा छोट्या छोट्या कैऱ्या आलेल्या आता. कुठे गेल्या, कुठे गेले विराज कैरी आपल्या? हो बघ, हे पहा, ह्या आमच्या आंब्या झाडाला अशा छोट्या छोट्या मस्त कैऱ्या आल्या आता. आ आता दादूश पप्पा चाललेत आष्टीला, त्याला चक्कर मारायला चाललेत.
कटिंग करायला,
ते म्हणतोय कठीण करायला नाही मला आष्टीला, आज सुट्टी आहे.
कटिंग करायला, कटिंग करायला. हा, असं कुठून यायचं, कुठं दाखायचं लांब जवळ एखाद्या
मग ते कठीण करायला त्याला ते म्हणतोय कठीण करायला सकाळपासून उरका म्हणतोय, पण त्याचे पप्पा काय त्याला नेणार नाहीत आज कठीण करायला, टाईम नाही त्यांना, काम आहे त्याच्यामुळे ते त्याला नेणार नाहीत कठीण करायला.
आज जवळ नाही, नंतर जाऊया. वहिनी आवरलं का?
तर बघू
काम आवरले तुमचे? काम आवरले? असं मी तर काय फेकला आपण कशाला तोडलं तर खाली पडलं होतं का?
काय रे फेकून दिल्या तुम्ही? तोडल्या नव्हत्या, खाली पडलेल्या होत्या, तोडलेल्या नाही त्या. बघा वारं बिरं आलं तर मगच पडतात, तशा नाहीत पडत.
पडला काय त्याच्यावर?
हे बघा दिसतात का तुम्हाला कैऱ्या? कमेंटमध्ये सांगा जर दिसल्या तर. लय छोट्या छोट्या आहेत अजून, आताशी तर आल्यात म्हणजे. तर बघा मग ह्या कैऱ्या कुठे गेली.
बा
हे बघा, हे तर केवढी झाली बघा. हा बघा.
चला आष्टीला चाललो होतो. दीपालीला म्हणलं हिडीव काढू, तर काय काढलाय काय की आज माहीत नाही मला बी, काय शूट केलं तिने काय की, पण असो. चला म्हणलं शिकल. आता काय बघत तू? मोवाळ बघत काय वर मोवाळ?
नाही नाही, हे आंब्याच्या झाडाला म्हणलं गुलाब कुठून आलं?
हा गुलाब फुटून आला, हातात गुलाब धरला कुठून खोसला असेल दिदीने कोणी. तिथं आहे ना झाड गुलाबाचं,
या आंब्याच्या झाडाला गुलाब कुठून आलं?
तिथं आहे ना, तिथं बघ किती गुलाबाचे आहेत. अयो आज ते प्रपोज डे होता, कधी होता तो?
ते प्रॉपर डे कालच झालाय.
मग आज मी फुल देतो ना, एक फुल तोडे बरं जा बरं.
हे का नको, मी देते ना हे धरा.
बरं तिथं थोडे सुकलंय हे असं आहे,
नको ते नको, हे म्हणजे आताच तोडलंय मी इतक्यात, मी त्यांना दाखवलं व्हिडिओ मध्ये, आताच तोडलंय.
असं आहे.
हा तर हे आज काय आहे? propose डे.
propose day काल होता, आज होता, पण दिलंय ना तर प्रपोज डे तर प्रपोज डे. धन्यवाद, thank you.
द्या फुल.
द्या फुल. विराज वणी चाललंय गाया पाणी पाजायचं आष्टीला. थांबा एक मिनिट. ओके, त्या वहिनीचं काम झालंय आवरावरीचं, तुझं गे आवरून मी जातो आष्टीला, परत टाईम झालाय.
हा चला आवरीते,
तर आज दीपालीला आष्टीला यायचं होतं पण कॅन्सल केलं.
जाऊन दे आता, जाऊन दे.
आता नाही पुन्हा जाऊ अजून एखादा एक आठवडा थांब जरा, दमच धर बघू मग.
हा पुन्हा जाईन. विराज पडशीन.
बरं ठीक आहे, जाऊ का मग मी आष्टीला?
तो कठीणसाठी आज दिवसभर रडणार आहे.
तर आजचा तर काय विषय, आष्टीला जायचं आता नाही कटिंग करायची. तर आजचा विषय होता दीपाली तू काय केलं काय की आज काय म्हणली काय गुड मॉर्निंग वगैरे?
मी व्हिडिओ म्हणाला आवडला तर म्हणावा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला कारण मी बनवलाय पण जसा येईन तसा बनवलाय.
आज जसा येईन जसा येईन तसा बनवलाय. ठीक आहे, जसा बनवला तसाच बनव.
पहिलाच आहे, मला काही जमला नाही पण मी बनविलाय जसं येईन तसा.
ठीक आहे, ओके.
पण सुरू करणार आहे मी पण माझ्या व्हिडिओला.
हा थोडी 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 थोडी
तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, मी करणार आहे माझ्या व्हिडिओला सुरुवात.
जमतंय का तुला? चांगलं बोलायला जमतंय. लाईक सबस्क्राईब हा
हां मग हां पण तीच ना मग सांगते ना, मी माझ्या व्हिडिओला करणार आहे सुरुवात, सगळ्यांना सांगते.
कर.
आणि जसे असते तसे मी टाकीत राहणार आहे.
हां
म्हणजे आपण काय एवढं ब्रँड नाहीत की आपल्याकडं प्रत्येकच गोष्ट ब्रँड दाखवायला.
हां, पण हळूहळू सुरुवात.
आपलं जसं जशी आपली लाईफ आहे, दिवसात जशी सुरुवात आहे तशी तुम्हाला मी दाखवीत राहीन.
हा तशी हळूहळू.
अगोदर थोडंसं माझ्या चॅनलवर तू अगोदर शिक थोडं बनवायचं आणि नंतर थोडं चांगलं वाटलं ना तर मग तुझं तू चॅनल काढू शकते.
यांच्यावर शिकते, नंतर माझा मी करणार आहे.
मग दिवसभर तू निवांत दिवसाचं काय सुरुवात असते ती किंवा काय असतं उद्योग वगैरे ते सांगू शकते.
हा, तर बघा, बाय बाय.
तर ठीक आहे, विराज बियाड्या करतोय, मी बी जातो.
हा, ते त्याला गाशील नाही काय गं थोडे गाशीला.
झाड आहे इथं आष्टीला जा तुम्ही, जाता दुकानात जा तुम्ही.
हा कटिंग करणारा नाही बसतो बाबा कटिंग करायला. चल त्या घरी.
चला वहिनीच फार,
तिथं गेला तर अर्धाच पळतो.
मी जातो आष्टीकडं.
हा चाललाय, चला.
घेतला गल्ला, गल्ला घेतलाय. बरं, चला बाय बाय, टाटा.
बाय.
ओके विराज, आज सुट्टी विराज, आज काय विराजला लावित नाही शाळेत. हां चला जातो विराज, जाऊ का मी?
हा, ते खेळत पिल्लू, त्याला सांगा दिवसभर सावलीत खेळायचं म्हणून.
आज शाळा, आज बालवाडीला सुट्टी, इथंच खेळा. सावलीत खेळशील ना दिवसभर विराज? इकडं बघ. हा मी आष्टीला चाललोय रे, आपल्या कामाला चाललोय मी, माझ्या दुकानावर. दुकानावर चाललोय मी. हा तू सावलीत खेळ. तुझी गाडी कुठे? ह्याची गाडी द्या तिथं, सायकल आहे तिथं लावलेली पलीकडं. हा सायकल आहे ना ती, दुसरी गाडी घेऊन तुझी खेळायची. गाडी कुठे आहे तुझी? हा खेळायला आणून देऊ, देऊ गाडी आणून. विराज म्हणतो गाडी आणून दे. बसायची आणू ना, चालतंय.
म्हणलं तुमचा नाही बाप बघितलं का खेळतो असं?
हा
लय बडबड करतो मला.
बर शांत. गाडी कुठं दीपा? विराजची गाडी कुठे खेळायची? ते हाय इथंच आहे. हाय चल ती म्हणा. पण विराजचा नाद मिटवी तू सावलीत गाडी नेऊन दिली ना, दिवसभर खेळ. चला चल लवकर इकडे चल. काय ती मोठी गाडी? ती नाही, ही गाडी आहे. आता मीच खेळतो आता. असं बसायचं मस्त पैकी, ड्रिंग करायची. कोणची गाडी? फॉरेन गाडी कोणची गाडी? हा ती गाडी आहे. बरं बस बरं तू आता गाडी या लागा. सावलीच्या बाहेर जायचं नाही. हा कितीच खेळायची हा सावलीत गाडी. सावलीतच खेळ गाडी. हा.